महाराष्ट्र माजी सैनिक आणि पेन्शन संघटना सातारा तसंच कर्नल आर डी निकम सैनिक सहकारी बँक लिमिटेड सातारा यांच्या संयुक्त विद्यमानं कर्नल आर डी निकम यांच्या एकशे चाराव्या जयंतीनिमित्त सातारा मुख्यालय या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर पार पडलं. या रक्तदान शिबिराचं उद्घाटन मेस्को सातारा संस्थेचे commander colonel Rajkumar Jadhav, colonel R D Nikam सैनिक बँकेचे chairman captain Udaji Nikam, vice chairman Shankar Dalvi, Saraswati महिला बचत गटाच्या प्रवर्तिका आणि बँकेच्या संचालिका पुष्पा निकम, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यशवंत देसाई, महिला संचालिका सौ वंदना इथापे, डॉक्टर पेंढारकर आदी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून या रक्तदान शिबिर कार्यक्रमास सुरुवात झाली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यशवंत देसाई
प्रास्ताविक भाषणात म्हणाले की.
बँकेचे संस्थापक कर्नल आर डी निकम यांच्या कार्याचा गौरव कायमस्वरूपी स्मरणात राहण्यासाठी बँकेच्या वतीनं दरवर्षी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात येतं. करू रक्तदान, देऊ जीवनदान या घोषवाक्यानुसार कर्नल आर डी निकम सहकारी बँकेचे कर्मचारी आणि पदाधिकारी दरवर्षी मोठ्या उत्साहानं या रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घेतात. बँकेच्या वतीनं सर्व उपस्थित मान्यवरांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. कर्नल आर डी निकम सैनिक सहकारी बँकेचे चेअरमन कॅप्टन उदाजी निकम यांनी सैनिक बँकेच्या कार्याचा आढावा देत कर्नल आर डी निकम यांच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला.
दरवर्षी मी सांगत असतो की आम्ही दहा तारखेला रक्तदान शिबिराचं का नियोजन करतो, कारण ही लोकांना माहीत असायला पाहिजे. जसं सीओनी सांगितलं की रक्तदान श्रेष्ठ दान, रक्ताचा तुटवडा फार आहे, सगळ्यांना गरज असते. तर कर्नल साहेब आपल्याला सोडून गेले, मग आम्ही विचार केला की त्यांची आठवण जिवंत ठेवायसाठी आपण काय करायला पाहिजे. त्यातनं मग हे विचार आला की आपण त्या दिवशी रक्तदान शिबिराचं नियोजन करू.
यावेळी साताऱ्यातील नामवंत डॉक्टर पेंढारकर यांनी बँकेची दातृत्व उंची मला प्रामुख्याने जाणवते असं मनोगत व्यक्त केलं.
मी अनेक ठिकाणी रक्तदानाच्या ठिकाणी जातो, पण बऱ्याच वेळेला आवर्जून मी सैनिक सहकारी बँकेच्या रक्तदान शिबिराला मात्र बऱ्याच वेळेला माझ्या अंदाजानं बहुधा चुकलेलं नाही आहे, कारण माझ्या स्वार्थासाठी येतो आणि माझा स्वार्थ असा आहे की मला इथे येण्यामध्ये प्रचंड आत्मिक समाधान आहे. त्याला काही नाव द्या, पण इथं आल्यानंतर जी एक प्रसन्नता वाटते किंवा एक दातृत्वाचं जे उंचीपण मला जाणवतं ते खूप मोठं आहे, म्हणून मी येतो.
कर्नल आर डी निकम यांनी देशातील सैनिकांसाठी मोठ्या प्रमाणामध्ये योगदान दिलंय.
त्यांच्या विचारामुळेच आमच्या घरात सैनिकी परंपरा कायमस्वरूपी रुजलेली आहे, असं कर्नल राजकुमार जाधव म्हणाले.
आमच्या आईला त्यांच्या वडिलांचं खूप मार्गदर्शन झालं, त्याच्यामुळं आज आम्ही तिघंही जे ऑफिसर बनलो त्याच्यात त्यांचा पण मोठा सहभाग आहे. कारण आमचे वडील खूप लवकर वारले होते, मी अकरा वर्षाचा होतो तेव्हा. पण इथे जेव्हा साताऱ्यात आलो तेव्हा कर्नल आर डी निकम साहेबांनी खूप गाईड केलं, आमच्या आईला मोटिवेट केलं आणि त्याच्यामुळं आम्हाला तिघांना मिलिटरी स्कूल आणि सैनिक स्कूलमध्ये पाठवायचं जे गायडन्स आहे ते त्यांनी केलं.
आज समाजामध्ये मोठ्या प्रमाणात रक्ताचा तुटवडा जाणवतोय. अशावेळी कर्नल आर डी निकम सैनिक सहकारी बँकेच्या माध्यमातून सत्याहत्तर कर्मचाऱ्यांनी रक्तदान केलं. विशेष म्हणजे यामध्ये चार महिलांनी देखील सहभाग नोंदवला होता. बँकेच्या संचालिका सौ वंदना इथापे यांनी देखील रक्तदान करून एक वेगळा आदर्श समाजापुढे सादर केला. रक्तदान शिबिरामध्ये देखील पुरुषांच्या बरोबरीने महिला देखील सक्षमपणे रक्तदान करत आहेत. हा satara जिल्ह्यामधील वेगळा आदर्श कर्नल आर डी निकम सैनिक सहकारी बँकेच्या माध्यमातून जनतेसमोर येत आहे. कॅमेरामन संजय सुपेकरसह शशिकांत कोरे, Dinaman Satara.